ब्रॉट टू यू बाय पालवी पालवीग्रिको भारताचा पहिला एआय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक वर তুমি <laughs> ভাবি <laughs> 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 आता सगळ्या मराठ्यांनाच मिळालं पाहिजे अरे काय आणि मग त्याच्या नंतर हे अशा प्रकारचे जे आहेत तीन चार दिवस काय हैदोस मुंबई शहरामध्ये घातला आपल्याला माहिती आहे मागच्या वर्षी अख्ख भीड कार्यकर्त्यांनी आणि या वर्षी मुंबईमध्ये येऊन काय केलं आणि त्या प्रेशर खाली हा जी आर निघाला आणि हा जे आर जो आहे हा ओबीसीच्या मुळावरचा आहे असं आमचं म्हणणं आहे आम्ही ते मुख्यमंत्र्यांना सुद्धा लेखी कळवलं आहे हायकोर्टात सुद्धा लोक जात आहेत जाणार आम्ही आणखी कम आमच्याकडे तीनशे चौथ चौऱ्याहत्तर जाती आहेत प्रत्येक जण म्हणतो आम्ही जाणार ठीक आहे आता इथं जे आहे दुर्दैवाने जे आहेत का आमच्या ज्या आहेत गरीब लोक जे आहेत कार्यकर्ते हे पहिल्यापासून मगतात का की बा आमचं घेऊ नका रे तुमचं तुम्ही काय घ्यायचं ते घ्या आमचं घेऊ नका एवढंच आणि त्याच्यावर सुद्धा गदा आली म्हणून तिथला जो आहे आमचा भरत घरात सगळ्या मुलांचे जे आहेत मुके घेतले जवळ घेतलं खूप प्रेम केलं त्यांच्या बस निघाला गावचे लोक समजा तीन चार दिवस ते संपलं आपलं आता काय पुढं राहिलं नाही आपल्याला आणि त्याच आणि सगळ्यांच्या समोर त्याने उडी घेतली लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न पण केला पण तो काय आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा अनेकांच्या ज्यात बलिदान झालं आता वाचवण्यासाठी बलिदान करण्याची पाळी आलेली माझी विनंती या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी त्याच्यामध्ये सगळ्यात कोणी आत्महत्या वगैरे काय करण्याचा प्रयत्न करू आम्ही सगळे ज्यात लढतो आहोत कोर्टात लढतो आहोत मंत्रिमंडळात लढतो आहोत ठिकठिकाणी जे आहेत मोर्चे गावागावात निघत आहेत त्याला एकत्र येऊन जर वाटलं तर आणखीन काय करायला पाहिजे हे सगळं आम्ही करू